अकोला शहरात दुचाकी चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. पोलिसांनी मोठी कारवाई करत दोन आरोपींना अटक केली असून चोरीस गेलेल्या दोन लाख दहा हजार रुपयांच्या दुचाकी जप्त केल्या आहेत. नागरिकांनी आपल्या वाहनांची सुरक्षितता सुनिश्चित करावी असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे. अकोला शहरातील जुन्या भागात दुचाकी चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असताना पोलिसांनी केलेल्या मोठ्या कारवाईत दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणात चोरीस गेलेल्या लाखोंच्या दुचाकी हस्तगत करण्यात आल्या आहेत. शहरातील हमजा प्लॉट गल्ली क्रमांक नऊ येथे राहणाऱ्या एका तरुणाने आपल्या घरासमोर हिरो होंडा स्प्लेंडर दुचाकी पार्क केली होती. मात्र सकाळी गाडी गायब झाल्याचे लक्षात येताच त्यांनी तातडीने पोलिसांकडे तक्रार दाखल केली. तपासांती पोलिसांनी शेख उमर फुरकान वय चोवीस वर्ष राहणार shegaon आणि शेख शहजाद वय एकवीस वर्ष राहणार जळगाव buldhana या दोघांना अटक केली आहे. या आरोपींकडून एकूण दोन लाख दहा हजार रुपयांच्या चार दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. यामध्ये Hero Honda Splendor, Access one twenty five आणि हिरो एक्सस्ट्रीम यासारख्या दुचाकींचा समावेश आहे. काही वाहनांवर क्रमांक प्लेट नसल्याने त्या चोरीस गेलेल्या असण्याची शक्यता आहे. पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की ज्या दुचाकींची चोरी झाली आहे त्यांनी जुने शहर पोलीस ठाण्यात संपर्क साधावा. ही कारवाई अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, अकोला शहर उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली जुने शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन लेव्हरकर यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक रवींद्र करणकार, कर्मचारी श्रीकांत पवार, पंकज उपाध्याय, वीरेंद्र खेडे, सागर शिरसाट, पवन डांबलकर, निशा वाकडे, सुनीता चोटे यांनी केली.
पोलीस स्टेशन जुने शहर अंतर्गत फरवरी महिन्यामध्ये एक अ, दुचाकी वाहन चोरीची तक्रार प्राप्त झाल्यावरून गुन्हा दाखल केला. त्याचप्रमाणे पोलीस स्टेशन जुने शहरचे शोध पथक यांनी संबंधित अ, घटनास्थळी जाऊन सी सी टी व्ही footage आणि गोपनीय माहितीच्या आधारे अ, गुन्हेगाराचा शोध घेत असताना त्यातील काही आरोपी shegaon तसेच जळगाव जामोद, भुसावळ या ठिकाणचे असल्याची माहिती मिळाली. दोन्ही आरोपींना तात्काळ संबंधित ठिकाणी जाऊन शोध घेतला आणि ताब्यात घेतले. त्यावरून दोन्ही आरोपितांकडून पोलीस स्टेशन जुने शहरचे दोन वाहने आणि इतर दोन वाहने असे एकूण चार वाहने, एकूण किंमत दोन लाख दहा हजार असे ताब्यात घेण्यात आलेले आहे. संबंधित आरोपींचा पी सी आर प्राप्त केलेला आहे. आणखी गुन्ह्यातील वाहने अ, मिळण्याची शक्यता आहे. धन्यवाद.